नाक आहे.
बोलवणार काय?
नाही, माझं पण तोंडावर आहे वाटतं. हो, तोंडावरच आहे.
ताबडतोब त्याला आतमध्ये पाठवून टाक.
या नुनी महाराज काय झालं?
ए मुनी,
मग तेच की का किडा उठला काय दात काढाय फटफट करा अंड्यावर आलायस काय?
अरे तसं नाही,
इथं महाराज नाही ते का कानपडीत हवी.
अरे जोडीदार, ते गुरु महाराज आहेत, नीट बोल ना.
अरे नीट बोलायला आपल्याला आतापर्यंत कोण हा कसं आहे?
माझी थट्टा करू नकोस. मी असा तसा नाही, जाळून भस्म करेन.
जा जेव जा, जा जा जेव जा. एका रट्ट्यात कोलाटा खायचं जा.
मला ढकलतोस, मला मला ढकलतोस.
आज आज तू कोण? हा मग काय करशील?
आओ
हा ये येऊ दे. काय काय तुझ्या भावकीतला कडे येऊ?
आओ,
हा येऊ दे येऊ दे येऊ दे.
अरे
आज हे जागे मार खाची जशी आणा मार खाऊन जाऊ.
मला मारतोस? आओ आओ.
हा येऊ दे. त्याच्या आईला पटानच लावतो, येऊ दे.
ओम ओम क्लीम पगडी भागोदरी पद्मासे एवढी.
हा हा हा
आओ महाकाली बंगाल की जादूवाले, आओ चल आजा.
हा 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 काय माझं वाकडं झालं काय? अजून आहे तसं जाईल. काय झालं मग?
हाय वीर.
अरे तुझ्या सरकारच्या नादाला लागून काय करायचं?
मग रट्टे खातोय
अरे मी मंत्रच मारला नाही.
नाही आणि मारल्यावर काय वाकडं करशील?
हो, काय वाकडं करेन, सगळं गायब करेन.
हा घालो घालो, मला त्याचा लय कावाला घालो घालो.
घावलो.
या पावसाळ्यात तर लय दम निघायला लागले.
आओ आओ महाकाली बंगाल की जादूवाली, आओ चल आजा, चल आजा, चल आजा.
येऊ दे. हा
आओ.
बघितलं का मस्करीचं फळ असं आहे बघ. गेलं का
अरे मोठा बसका पडला इकडे आणत बघ घे मग.
घरादाराला दाऊ जागी जा.
माझी थट्टा करू नको म्हणून सांगितलं होतं तुला.
नाही महाराज इकडे आयला मला माहित नव्हतं तुमच्या पाया पडतो एवढं द्या राव परत घ्या हो उद्या घ्या पण मला ह्या याचं काम आहे असं करू नका.
नाही नाही, अरे माझ्याकडला मंत्रच संपला आता.
अहो आज नका ना तसं करू नका तसं नका करा.
तसं करू नका म्हणजे
नाही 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 अहो तुमच्या पाया पडतो. आयला कुणीकडे गेले आयला?
मस्करी जरा विचार करून करायची.
ती वर चाललंय ते तेच आहे काय?
ते चांगलेलं असतं का रे?
कुठे कुठे
पुन्हा माझी चर्चा करणार नाहीस?
एरिया सोडून बाहेर जायला लवकर त्या पाठी दिसले नाही नाही.
आजा आजा महाकाली बंगाल की जादूवाले, चल आजा.
हा हा हा. ए आयला बुवा लय मानलं पाहिजे. इकडे राव पुन्हा आणि घेत जावा बरं का इकडे.
काय
हो अहो लय भारी काम केलं तुम्ही.
अरे म्हणजे झालं तरी काय?
मी इतका हरकलोय म्हणता.
अरे पण झालं काय?
आयला पहिलं होतं लांड होतं, आता लांबा केले राव.
नालायक कुठला
असू दे महाराज, तुम्हाला लवकरात लवकर बोलवलेलं आहे.
महाराज आहेत.
आहेत या आपण.
अरे त्यांना सांगा मी आलोय म्हणून.
ए जोडीदार, अजून एकदा सांगा.
सांगितले सांगितलंय की आणि सांगू काय? आकड्या
कोणाला फाकड्या म्हणतोय?
आव ह्याला म्हणतोय फाकड्या बाजूला सर, महाराजांना मी सांगणार आहे.
हा सांग सांग.
ए
हा
आलेत महाराज आलेत सर, हे आलेत किती
सरकारी बाजूला सरका.
जुना खाऊन आलाय.
जुना फोन म्हणजे
महाराज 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 कशा आला तुम्ही?
उठा महाराजे.
महाराज, अचानक येणं कसं केलं? येण्याची कल्पना जर असते तर मेला पालख्यानं तुमचं मी स्वागत केलं असतं. का केलं येणं महाराज?
नाही नाही, आम्हाला तसलं काही लागत नाही, कारण आम्हाला आदेश आला की आम्ही तिथपर्यंत पोहोचतोच.
मग का येणं केलं?
काय नाही केलं, महत्वाची गोष्ट सांगण्यासाठी आलो आहे.
ज्या वेळेस माझ्यावरती संकट येत असतं त्यावेळेस तुमचं आगमन होत असतं.
हो होय,
याच्या पाठीमागं बरेच वेळा माझ्यावरती संकट आलं आणि मला तुम्ही सावध केलं आणि त्या संकटातून बाहेर काढलं. परंतु आज येण्याचं कारण माझ्यावरती कोणतं संकट आहे?
आता हे मोठं संकट आहे तुमच्यावर.
कोणतं सांगा.
सांगू? आता तुमची राणी साहेब गरोदर आहे,
पाठीमागून राणी सरकार केलेला गरुड आहे.
दुसरी बायको केलेली
हा
ती आता गरोदर आहे.
महाराज, मला माहित नाही, आपण अंतर्ज्ञानी आहात म्हणजे तुम्हाला माझी बायको गरोदर आहे, राणी सरकार गरोदर आहे नाही माहित.
तुम्हाला माहित नाही? आयला मग हे कसं काय कोणी केलं असं?
तसं कोणी केलं म्हणतोय? तसं कोणी केलं म्हणतोय?
नव नव आले कुणी तर तुमच्या कानावर घालाय पाहिजे होतं.
असं म्हणणं महाराज
हो की मग,
पहिला तुम्हाला मुलगा आहे, बरोबर ना?
आहे. हो ना?
त्याच्यानंतर तुम्ही दुसरी मंडळी केली, ती आता गरोदर आहे,
हो.
म्हणजे पहिला मुलगा असताना पुन्हा नेट केले
अरे तसं नाही, पहिल्या मुलाची आई स्वर्गवासी झाली.
स्वर्गवासी झाली.
म्हणजे वारल्या.
हो
हा, मग त्याची देखभाल करण्यासाठी, त्या सांभाळ करण्यासाठी दुसऱ्या राणी सरकार केल्या होत्या.
हा बरोबर आहे. म्हणजे दुसरं दिवस जायचं काय काम होतं मग?
रे बाबा,
बरं काय गारव्यात जायला
तेव्हा
आनंदाची बातमी आहे.
आनंदाची आहे ना?
हो.
परंतु तिच्या पोटी होणारी मुलगी होणार आहे.
महाराज, महाराज, मुलगा होणं भाग्य लागतं तर मुलगी होणं सौभाग्य लागत असतं.
पण महाराजे,
माझं सौभाग्य जर असेल तर त्या मुलीचा मी चांगल्या प्रकारे सांभाळ करेन.
मुलगी होणार आहे हे सांगायला.
नाही महाराजे, मला काही सांगायचंय ते ऐकून घ्या.
बोला.
ती मुलगी जी होणार आहे तिचं जर तोंड तुम्ही पाहिलं तर त्याच ठिकाणी तुमचा मृत्यू आहे.
हा हा अहो, अहो, महाराज, महाराज काय बोलता तुम्ही हे?
हो होय, हे अटळ आहे, हे अटळ आहे, हे अटळ आहे.
महाराज हे काय बोलताय?
येतो मी.
महाराज, महाराज, महाराज,
आयला येणं लका या साधून दरबार पिटवून गेला बघ. काय सांगून गेला कोण का?
सगळ्या दरबारात रे हे सुद्धा काढलं.
तसं नाही रे, महाराजांना दुःख झालंय, दुःख.
बघ आता दूध झालेलं खोंबड असं होतंय कुणाला ठाऊक.
असू द्या महाराज.
अहो त्याला कळत असतं म्हणजे आई घालीचा पीठ लावून फिरला असता का?
तसं नाही
अहो ऐका माझं, तुम्हाला पोरगाच होणार.
सेवक,
अहो, मुलाचं तोंड बघितल्यावर जर माणूस मरत असेल तर आज पोरं काढली असती का माणसाने?
हा
मला धीर देण्याचा प्रयत्न करू नका.
त्या पीठ माग्याचं ऐकायला लागलाय बे तुम्ही.
नाही रे, माझे गुरु सांगतील काळ्या दगडावरची रेघ ते खरंच होईल.
मग हा
ऐका ऐका होय.
मला मुलगी झाल्यानंतर तिचं तोंड पाहिल्यानंतर माझा मृत्यू होणार.
अहो त्याला काय कळतंय, त्याने दवाखाना काढला असता, दवाखाना काढला असता, ती मागत कशाला आई घालाय फिरते.
नाही रे सेवक, तुम्हाला त्याची कल्पना नाही.
ऐका हो ऐका, काय बोंबलाय त्यांच्या पुढे आता.
आता कोण पाहिजे, कोण याचा अधिकार घेईल?
आ मग तुम्ही गप झोपला असता तर या फळाला आला असता का?
महाराज कुठल्या दुःखात आहेत, तुझं काय चाललंय?
आता हे काय झालं सांग बरं?
काय करायचं,
काय आता गुडघं झिजवलं पाक.
काय करावं?
काय आता तुम्ही काढणार पोरीला?
तुम्हाला मुलगा होणार.
नाही, आम्हाला वाटतंय मुलगाच होणार.
नाही, माझा पूर्ण विश्वास गुरूंच्या वरती आहे.
हा बर,
मला मुलगीच होणार आहे.
अहो त्यानं काय जाऊन
तिचं तोंड पाहिलं की मी मरणार आहे रे.
आपण त्यानं जाऊन काय सोनोग्राफी केली काय बघ.
आता ह्यांना सांगायचं कोण आता?
हो असू द्या महाराज.
बरं हो का, आता नेमकं काय करतात का? आईला दासीला माहित असेल की दिवस गेले ते का नाही, उगं बिनकामा डोसक्याला ताप करून घ्यायला.
होय होय, दासीला विचारलं पाहिजे.
होय हो, ऐका, हो का, रडत बसू नका, ह्याच्यावर काय तर उपाय काढा. आता रडून काय, बरं, आई साहेबांची डिलिव्हरी झाली, रडून काय करणार आहे तुम्ही? तुमचा मृत्यू त्या रडण्यात झाला तर हा, रडता रडता तुम्ही आता पुस्तकला काय करणार आहे?
तो चांगला.
काय करायचं सांगा?
सेवक, एक काम करा, ताबडतोब आत्ताच्या आता दासीला माझ्या समोर आधार करा.
हा काय करायचंय? हा हो हो, दासीचं काम कर.
म्हणजे दासीचं काम करू काय?
काम दासीचं करतो का काय करतोयस?
हा
काय करू?
दासीला मला काय विचारायचं आहे, सांगायचं आहे, ती कामगिरी करण्यासाठी तिला इथं माझ्या समोर बोलाव.
बोलू होय.
म्हणजे दासीला बोलवायचे ज्या आईचा नालायक तुझ्या ठेव म्हटलं कान उभं करत जा की.
बोल दासीला म्हणल्यावर, दासीला बोलवा म्हणल्यावर मला वाटलं दासीचंच काम करायचं.
ये दासीला हाक मारून घे.
ए काशी,
काशी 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 का बनारसी? ए दासी, दासी
ये.
अरे हवालदार, पळा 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 लोक.
ए थांब, ए थांब, आम्हाला फळाय का लावतेस?
हा मग अरे फळे की काय होते, जरा फळलं असतं.
हे बघ, ए ए
काय रे, सरळ बोलायचं, वाकड्यात बोलायचं नाही.
काय झाले? वाकड्यात नव, तुला महाराजांनी वड्यात बोलवले.
कशाला?
वड्यात
अरे वाड्याचं नाव रे मूर्खा, सरळ बोल.
वड्यात कव ए ए बघ दासे, महाराजांनी लवकरात तुला लवकर दरबारमध्ये बोलवलेलं आहे.
हा बर बर,
जरा दासी ढिलीच पडली बरं का.
काय कशाला? हा काय रे, कशाला
ए चल, नाही म्हणायचं नाही आत्ता, नाही म्हणायचं नाही तुला आत्ता सांगतोय मी.
अरे कशाला?
महाराजांनी बोलवलंय.
अरे तू सरळ बोल, तू सरळ बोल. काय
काय झालं?
सरळ बोल.
सांग सांग की काय झालं? तू हे बघ, माझ्या बिंबीला लागते ह्याच्यावर तू विचार कर.
अरे तू सरळ, अरे तुझ्या पिंडीत ही सारल्यावर कसं होईल?
नको तो ऐक माझं हे बघ हे
जाऊ दे दासी, त्याचं सोड आता,
काय
हा?
त्याचं त्याचं बोलणं सोडून दे.
तुझं धरू?
तुला लवकरात लवकर महाराजांनी बोलवले. हा तू नोकर आम्ही नोकर, बरोबर आहे का नाही?
बर हा
आता मा अरे अरे
हे बघ, तू आम्हाला पाहिजे, आम्ही तुला पाहिजे. अरे कामाला म्हणतो, काम धंद्याला.
कामाचं नाव घे.
आयला हिला कसं करू रे जायला.
गपकी गप, किती मार खातो बाईच्या हातचा मार खाला. मार खाणं म्हणजे काही निवडून ये नाही वीर. चल ए, चल चल लवकर.
चल चल, महाराजांनी बोलू.
ये होय. अरे काय
दासी तुम्हाला दावा आणली.
काशी दावाय आणल्या महाराजांनी का वाप केली रे? महाराजे दासी
आणि इकडे हो, तुझ्या पाया पडू का? तुझा जीव आहे लसणाच्या कुडीवाने.
बर
तू महाराजापासून एवढं लांब उभं राहायचं.
जरा सुरक्षित अंतर ठेव.
महाराजांच्या भावनेत बदल झालाय.
हम्म
अगं हो की येडे, सांगायचं आहे पण तू काय कर, तिथं जाऊन लांब न बोल.
तुला काहीतरी सांगायचंय, चल लवकर.
बर बर, लांबनच बोलते. नमस्कार महाराज.
आली बघा महाराज आला मस्तीला.
काय झालं?
उद्घाटन.
हा.
तुझ्या पाया पडतो, माझ्या आड उभा राहा. जीवावर जर बेतला तर मला हाक मार. आम्ही आहे इथं. हा?
अरे थटव बाबा थटव.
आता माझ्या हा, मी मध्ये पडतो म्हणजे तुझ्या अगोदर माझी दात खेळ बसवू दे.
ए तू मध्ये पड, तू मध्ये पड.
हाय, हाय, हाय. हा? काय लोकांचं लेकरू आहे. लोकांचं लेकरू आहे, गप्प पाडा.
दासीला घेऊन आलोय.
माझी मिशा उपटतो तुम्ही. ए दासी,
बोला महाराज.
माझ्या विश्वासातील माणूस म्हणून तुम्हाला मी बोलवलं.
हा.
एक काम करायचं आहे.
सांगा.
आमचा राणी सरकार गरोदर आहे, त्यांची सेवा करण्यासाठी तुम्ही तिथं हजर राहायचं.
बर.
आणि एक काम, ज्या वेळेस त्या बाळंतीण होतील, प्रस्तुती होईल त्यांची, त्यावेळेस त्यांना मूल मुलगा होतोय की मुलगी होते ही सत्य परिस्थिती माझ्या कानावर घालायची.
बर. ठीक आहे महाराज.
ठीक आहे, या पण.
हा.
बर का, मुलगा होतोय मुलगा मुलगी होते का बाळ होतोय बघ.
काय? अरे मुलगा आणि बाळ म्हणजे एकच की.
हा, बरोबर आहे, तुला कळलंय मग.
मग.
म्हणजे नक्की तुला कळलंय मुलगा का मुलगी आम्हाला सांग.
हा आणि तुला काय जमत नसलं हे बघ, मुलाच काय बारकी पुढे असते, पोरगीच काय रान सफाई असते.
हम्म. काय? अरे तुला.
यायचा नालायक, तुझ्या एवढं तिला फोडून सांगायला लागतंय.
तिच्या डोक्यात आलं नाही तर
नाही नाही डोक्यात आलंय तिच्या. बरं त्यानं सांगितलेलं बरोबर आहे.
हा.
मुलगा किंवा मुलगी जाग्यात फरक असतो या.
बर.
फक्त तेवढं बघ ना, आम्हाला लगेच येऊ सांग, आम्ही यांच्या कानात घालतो.
कशात काय पोरगा झाल्यावर?
मग ग्रेस आणावी लागेल.
त्याच्या नालायका कानावर घालतो जातो.
ठीक, जाऊ का मग?
हा आणि मग आम्ही बोलवले लगेच यायचं ना. हा असं
नाही नाही, तुम्ही काय टेन्शन घेऊ नका महाराज, आम्हाला तर वाटतंय मुलगाच होणार.
हो
मुलगा माझा शिकारीसाठी गेलाय आणि आनंदाची बातमी माझ्या गुरुनी मला सांगितली, परंतु काय होतंय, मला मुलगी होते का मुलगा होतोय, ताबडतोब माझ्या कानावरती घाला.
हो हो जशी आपली आज्ञा. ते पाहिलंस का जोडीदार, का त्या बुवाने येऊन काही सांगितलं, मुलगी जन्माने येणार आणि त्या मुलीचं तोंड बघितल्यावर महाराज मृत्युमुखी पडणार.
आल्या का हे असं होईल का रे?
काय आता आपल्याला.
आल्या का जर असं मुलाचं तोंड बघितल्यावर जर मुलं आई बाप मरत असते तर प्रत्येकाने लगा नसबंदी करून घेतली असती.
हो हो खरंय खरंय, तुझं मुलं म्हणजे झालीच नसती.
जाऊ दे, काय घेणं, आपण फक्त दिलेल्या भाकरीचं सांगितलेल्या कामाचं जायचं, आपली ड्युटी चालू ठेवायची.
ती दाशी दाशीला सांगितलंय मुलगा हो मुलगी हो, फक्त आमच्या कानावरती येऊन ही बातमी घालायची.
हा हा बस बरोबर आहे.
चल
ए हवालदार, अरे पळा पळा पळा, अरे पळा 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 पळा.
ये इकडे.
काय?
आमचा डोळा चुकून महाराज महाराज ताणायला लागल्यात काय?
ए मी काय सांगते ऐका तरी.
काय झालं?
अरे हत्तीवरनं साखर वाटा.
ए साखरून हाती वाट
ए अरे डबर काढा.
आयला
पाहायला का- काकी उलटल्या वाटतंय.
बहुतेक आहे का
तुझ्या आईचा नाला. काय झालं?
हा?
कशा डबड काढा?
अरे आई साहेबला मुलगा झाला आहे.
हा मुलगा झाला.
मुलगा झाला.
हा.
अरे बजरंगबली की जय. आईचा भूत आवी त्याच्या.
थांबा थांबा महाराजांना.
लगा पीठ माग्याने सांगितलं पोरगी होत्या म्हणून,
हा आणि त्याला हुडकलं, त्या झाडाला बांधून त्याच्यावर बैल सोडतो.
मग मला कशाला आणलास?
तुला तुला वळून सोडलाय, तुला गावात वळून सोडलाय का? हे बघ, ही आनंदाची बातमी महाराजांच्या कानावरती घातली पाहिजे.
ए महाराजांना बोलू का?
महाराज
ओ नाराज, अरे नाराज होऊन गेलेलं म्हणलं. उड्या मारा, उड्या हाना तुम्ही,
मग तुम्हाला आम्ही सांगत
अरे का,
अहो हाना उडी.
होतो का नाही?
अरे का सांग मला,
पोरगा झाला तुम्हाला.
हा मुलगा झाला.
मुलगा झाला
हो आयसा, हो
हो हो हा
आज दहा मारावे दहाचा पालनवाला मरू नये, यासाठी देवानं माझं आयुष्य वाढवलं गेलं.
हो
मग
पोचाव्याची
मला मुलगा झाला.
हा आणि ते गोसावी सांगते तुम्ही ऐकताय.
हो.
मुलगा झाला नाही मग
गुरुरायांचं गुरुजींचं माझ्या वाक्य खोटं ठरलं
लबाड एक नंबर लबाड.
<laughs> नाही.
ए नाही नाही थांब, आता पोरगा झाला म्हणून सांगितलंय.
शिर्डी येते काय?
हे बघ, तो पेट नाका सोडून कुठं नेरलं कासेगाव इथंच कुठं तर वाचणार आहे.
तेवढ्यातच असणार.
त्याला असा ताणून हाणूया नाही, तो गावला पाहिजे. आता काय झालं तुम्हाला?
तुमच्यावरती माझा विश्वास नाही.
मग आता काय करूया?
दासीला ताबडतोब माझ्या समोर उभी करा.
आलं दाशी म्हणजे आमच्या विश्वासच नाही तुमचा म्हणायचं. दाशे हे बघ, आम्हाला जे काय सांगितलंयस ते महाराजांना सांग.
काय रे? बर सांगते की.
हं जा लवकर. महाराज आली बघा,
नमस्कार महाराज.
करा कुठे
हा
बोलाय बोलाय
होय
अरे सारखं असं का बघते?
तिकडे.
सीझन संपून आता महिना होत आलाय.
म्हणून
मग असं होतं निशीवर ताव मार कुठं काय कर, पण तू जरा तो टाक.
होय.
तुला तसं काय वाटलं की नुसतं हवालदार म्हणून हाक मार, आम्ही बाहेरच आहे, पण सावध असतो बरं का.
बरं बरं चाल. हा हा.
जीव एवढाच.
दासी,
बोला महाराज.
हा हा तसं नव्ह.
दासी,
हा.
मी काय विचारतोय, आमच्या राणी सरकार बाळंत झाल्या,
हो
काय झालं? मुलगा का मुलगी?
महाराज, आज मी तुमचं अन्न खाते म्हणल्यावर मी तुम्हाला खरंच सांगणार ना, आहे की नाही?
हं? शाबास शाबास, माझ्या विश्वासातील तुम्ही आहात, मला खरं तेच सांगायचं.
आम्हाला मुलगा मुलगा झाला सांग बरं का.
हा, मी तुम्हाला महाराज खरंच सांगणार आहे.
बोला.
सांगू का रे?
मुलगा झालाय भीत्यात कशाला सांग, सांग तर का नाही सांग.
खरं सांगू? खरंच का? बघ बाबा.
तुला तसं काय करणारच नाही तुम्ही, तुला काय सुद्धा वाईट बोलणार नाही ते, पण आम्हाला सांगितलं तीच सांग.
हा
सांग.
महाराज, तुम्हाला का नाही, तुम्हाला
हा हा हा,
मुलगी झाली आहे.
काय?
लगा दाशी उलटली. आपल्याला एक सांगते, महाराजांना एक असू द्या महाराज. कुत्र कुत्रही वळ्यावणी उळायला लागले. हा महाराज, असं दुःख करत बसून राहू दे की,
आईचा नालायक त्याच्या त्यांचा चेहरा तर बघल्या का.
दुःख झाले.
अरे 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 एवढा धीर सोडू नका. त्याचा हात भटी तर मिळतं का बघ. एखादी गार गार तर पोटात काय तर भरलं.
थंड थंड गार म्हण काय ते. होय,
माझा पियत आहे काय?
माझा काय मूत मूत पाजतो.
गार थंडी प्या असून डोकं शांत होत.
नार असू द्या महाराज, दुःख करू नका.
अरे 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 अरे
कसं आहे,
हे बघा धीर सोडू नका.
मुलगा जन्माला येणं मुलगी येणं हे काय देवाच्या हातात आहे.
हा
तर मुलगी जन्माला आली,
मुलगी जन्माला आली,
आता काय करायचं मग तिला बघ घेऊन येतो मी.
कशाला घेऊन येतो? कशाला घेऊन येतो? तिचं तोंड पाहिलं म्हणून मी मरणार आहे.
ते मरणार आहेत का?
आणि घेऊन येतोस का?
हे ज्या बाण मरतोय मी, बुवाच काय काय लागलाय तुम्ही?
नको, आणि नको.
नको.
एक काम करा,
हो हो,
ज्या माणसाला झाड लावलं त्या माणसाला ते झाड तोडण्याचा अधिकार असतो.
होय होय होय,
त्या मुलीला मी जन्म दिलाय, मग तिला जिवंत ठेवायची की खलास करायची?
खरंय खरंय. हा
तुमच्या हातात राहिलं.
काय आता तुम्ही काढल्या, तुमचं तुम्ही बघायचं.
होय त्याला काय असतंय तेव्हा?
जन्माला आले आता काय करायचं?
एक काम करा,
हा
काय करू?
तुम्ही दोघांनी ती मुलगी जंगलात घेऊन जायचं
हा हा
बर,
आणि जिवंतपणे कोंबड पुरल्यासारखं तिला दफन करून टाकायची.
खड्डा काढून पुरून टाकायची.
उद्याचा उगवता सूर्य तिच्या नशिबात नसला पाहिजे.
अरे बापरे.
ती आमच्यात जमणार नाही का तुम्हाला सांगतो.
का
हो
आता ही तुमचं दुसऱ्यांदा पाप दडवायची वेळ आली आम्हाला.
पहिलं पाप माझं कंच दळील असतो, कंच पाप दळील मी किती शंभर पोरं पाडली का?
अरे अरे असू जोडीदार, या नालाय महाराज संकटात आहेत.
हा
ह्या संकटावर आता मात केली पाहिजे. म्हणजे मुलीला न्यायचं जंगलात आणि तिला दफनविधी म्हणजे पुरून टाकायची
शाबास. हा पुरून टाकायचे.
अहो पण हे बघा,
या कामगिरीसाठी वाटेल तो पैसा मोजाय मी तयार आहे.
असे ना.
दोघांचं कुटुंब चालावा असा पैसा द्या
शाबास.
बर हे चल त्या मुलीला घे आणि आपलं जंगलात जाऊन पुरून टाकूया.
बस.
बरं जाता जाता शेवटचं तोंड बघा की.
तुम्ही नका काळजी करू.
आणि काम झाल्या झाल्या माघारी या.
बर शेवटचं तोंड बघा की. शेवट आता ती पुराई न्यायची म्हणजे शेवटचं
हान त्याला हान. शेवटचं तोंड बघू दे म्हणजे मी मरून.
त्यांचा जीव जाणार आहे. शेवटचं तोंड दावायचा असला तर महाराज तुमच्या पाया पडतो, आमचा दोन महिन्यात थकलेला पगार अगोदर द्या.
पहिलं तुम्हाला पगाराचं पडलं गाढवानो.
यायला चाललंय काही इथं. ठीक आहे ए जोडीदार,
ताबडतोब कामाला लागा.
आता ती ती पोरगी मागून घ्यायची कशी?
महाराजांनी काय सांगितले? त्या दाशीला बोलू, दास दाशी करवी तिला मागून घेऊया.
बर बर.
हा तिचा सत्कार आहे म्हणावं, मुलीचा सत्कार आहे.
ए दासे, ए दासे, ए त्या त्या बाळाला घेऊन ये ग.
बाळाला घेऊन ये त्या.
अगं आलीस का?